दिवसापासून आपले सहा सहकारी अन्नत्याग करून या ठिकाणी धनगर समाजाला एस टीचं आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी पांडुरंगाच्या पावननगरीमध्ये उपो-, उपोषणाच्या माध्यमातून बसलेले आहेत. आपण सर्वजण त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मागच्या सत्याहत्तर वर्षांपूर्वी या देशाला स्वातंत्र्य मिळालं. धनगर समाज, धनगर समाजातील वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण सहकारी, हा समाज दऱ्या खोड्या खोऱ्यांमध्ये राहणारा आपला गरीब समाज आहे. निश्चितपणे याच्यावरती बरेचशी संशोधनं झाली, बरेचशा कमिट्या नेमल्या सत्याहत्तर वर्षामध्ये आणि दोन हजार चौदा साली बारामतीच्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने मोठं आंदोलन उभा केलं होतं आणि त्या ठिकाणी आपल्याला महायुतीच्या सरकारमधल्या नेते मंडळींनी शब्द दिला होता. दहा वर्षानंतर सुद्धा त्या शब्दाचं पालन या नेते मंडळीकडून झालेलं नाही. हे होत असताना मला या युतीच्या मायबाप सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर या तमाम धनगर समाजातील सर्व जनतेला एस टीच्या सर्टिफिकेटची अंमलबजावणीसाठी या सरकारने अध्यादेश काढावे, नसेल तर याची किंमत या सरकारला मोजावी लागेल. मागे बसलेले सहा योद्धे आहेत, या योद्ध्यांना मी सलाम करतो आणि विनंती करेन की आपण या समाजासाठी जीवाची, कुटुंबाची काळजी न करता या ठिकाणी आपण बसलेला आहात. पण सर्वात पहिल्यांदा आपण स्वतःची काळजी करणं गरजेचं आहे. स्वतःच्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी आपण अगोदर घेऊया आणि नंतर सरकारचं बघूया. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. आपल्याला आपला आवाज, आपल्या समाजाचा आवाज पत्रकार बांधवांच्या वतीनं सरकारपर्यंत पोहोचवतात, त्यांचाही मी खूप खूप आभार मानतो.